नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सोलापूर ग्रामीणचे polis adhikshak atul kulkarni, अप्पर polis adhikshak pritamkumar yavalkar, Akluj उपविभागीय polis उपाधीक्षक नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी polis upadhikshak rahul madavi, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील जानकर, वरिष्ठ police sub inspector Swati Pawar madam यांनी आज शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती व महावीर जयंती या सणांच्या अनुषंगाने माळशिरस शहरातून route march व dangakabu rangit talim सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास सुरू होऊन 11:30 वाजेपर्यंत करण्यात आला. हा route march माळशिरस पोलीस ठाणे येथून शहरातील आमिर हॉटेल, हनुमान चौक, नगरपंचायत, सराफ गल्ली, शिवाजी चौक, माऊली चौक, अहिल्या चौक ते पोलीस स्टेशन अशा प्रमुख मार्गाने करण्यात आला. तसेच माळशिरस पोलीस ठाण्यासमोरील मैदानावर दंगा काबूची rangit talim घेण्यात आली. सदर रूट मार्चमध्ये 3 polis अधिकारी, 20 polis अंमलदार, 30 home guard सहभागी झाले होते.